किती ह्याचं? 430 रुपये. गिरगडं मारलं. कसं असते इथ्याचं पुस्तक नाही दादा. हा, इथ्याची पुस्तकं नाही. ठीक. पुस्तक शॉर्टेज चालला तो. दोनाचं 430 रुपये आहे. ए दादा, ठेवा, असू दे, त्यालाच घेऊन येतो ते आणि उगाच वाचलं.
पुस्तक आणि ITचं पुस्तक, बायोचं पुस्तक आणि ITचं पुस्तक पाहिजे. बारावी.
बायो नाही, IT देतो.
हां.
बायो नाही, IT देतो.
बघितलीस तुझ्या गाईड? बघितलीस की?
गाईड कुठली पाहिजे?
बायोला ITचेच नाही, बायोचं नाही जात.
ए, बारावी बालाजी पुस्तक या.
आमच्या तर बॅच नाही बघावं दहावीची.
ते सेमीचे आहे.
होय, सायन्स.
सेमी नाही चालत. ती दोन काढा, त्यातलं एक मराठीचं पुस्तक काढा.
कुठलं चालत नाही?
ते सेमीचे चालत नाही. सेमीचे कोण घेत नाही.
ती बातमी करायची.
बाकी करायचं.
सेमीची घेत नाही हो तुम्ही? नाही.
तुमचं आहे का?
नाही, ते त्यांचं आहे. हां हां हां, होय. ते ते फिरक्याचे आहेत काय? बरं, बघते ते कुठलं आहे.
हे बघा, हे आठ पुस्तक असतात दादा, तुम्हाला सांगतो. हे बघा, मराठी, हिंदी, हे इंग्लिश, काय विज्ञान, गणित एक, गणित दोन आणि हिंदी, हे असे आठ पुस्तक असतात दादा.
आणि ही त्यातलं
नाही.
तुला सायन्स टू, सायन्स वन काय सांगायला तू? सरळ सांग त्यासनी, म्हणजे त्यांच्या लक्षात.
दादा, तुझं बरोबर आहे, तुझं काही चुकी नाही. सांगताना शाळेत सांगताना म्हणतो घ्या म्हणून, ॲक्च्युली एकच पुस्तक असतं, त्या पोरग्याची काही चुकी नाही.
आहे आता आपल्याकडे तो.
सायन्स एक पुस्तक असलं तर आहे.
अमूल्य
आहे ना.
जुन्या पुस्तकांची देवाणघेवाण करण्याचा व्यवसाय गेल्या अनेक वर्षापासून कोल्हापुरात आहे. तर हा व्यवसाय पूर्वी बिंदू चौकामध्ये होता, कोल्हापुरातल्या बिंदू चौकामध्ये. तर आता हा लक्ष्मीपुरीमध्ये अयोध्या समोर असलेल्या बोळामध्ये स्थायिक झालेला आहे. तर इथलं एक व्यावसायिक आहेत श्री पाटील साहेब म्हणून, त्यांनी पण ह्या व्यवसायामध्ये बरीच वर्षे काढलेली आहेत. तर त्यांची ह्या व्यवसायाबद्दलची मतं किंवा आणि त्यांनी त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत महापालिकेकडून, हे आपण जाणून घेऊया.
नमस्कार, मी संदीप जयसिंगराव पाटील. काय सदर व्यवसाय हा मी गेली 40 वर्ष करत असून सदर व्यवसाय हा पूर्वी बिंदू चौकामध्ये होता, पण गेल्या 2010 साली हा व्यवसाय अतिक्रमणच्या नावाखाली अयोध्या टॉकीजच्या चिंचोळ्यावर शिफ्ट केला आहे.
कोल्हापूर महापालिकेने.
कोल्हापूर महानगरपालिकेनं अतिक्रमणच्या नावाखाली इथं जागा बदलून दिलेली आहे, पण सदर जागा ही गचाळ असल्यामुळे तसंच कोणत्याही सुविधा न दिल्यामुळे आम्हाला थोडासा त्रास होतो. पण काय ह्या ठिकाणी सदर ठिकाणी पाऊस झाल्यावर
हं. ते तुम्ही शूटिंग केले काय? कधी?
पाऊस झाल्यावर इथं घाण साचते, कमीत कमी 1 फूट पाणी येतं.
हं. हं. हे मागच्या वर्षीच आहे काय?
नाही, चालू वर्षी जाईये ना, परवा मोठा पाऊस झाला, त्यानंतर इथं पाणी आणि घाण ही साचली होती.
चालू वर्षीच आहे. हं, हं.
तसेच महानगरपालिकेनं या ठिकाणी कोणत्याही प्रकारची सुविधा दिली नाही आणि तरी पण आम्ही हा व्यवसाय इथं करतो.
हं, हं.
गेली 10 वर्ष इथं 14 वर्ष इथं झालेले आहेत.
14 वर्ष.
हां, इथं 14 वर्ष झालेले आहेत, पण पूर्वी मी बिंदू चौकात मिळून असे 30 वर्ष तिथं करत होतो. सदरच्या ठिकाणी ज्या आम्हाला काही अडचणी येतात त्या महानगरपालिकेला आम्ही समजावून सांगितलेले आहेत, पण त्याबद्दल कोणतीही प्रतिक्रिया किंवा कोणतीही उपाययोजना महानगरपालिकेने केलेली नाही.
हं.
आता आमची इच्छा आहे की हा चांगल्या ठिकाणी आमचे स्थलांतरित व्हावं. त्या ठिकाणी जे येतात ती गरजू विद्यार्थी येतात, ज्यांची आर्थिक परिस्थिती नाही, अशा विद्यार्थ्यांना आमच्यातर्फे जी मार्केटला काही काही पुस्तकं भेटत नाही ती इथं भेटतात.
हं. 50% आणि कष्ट घेताय तुम्ही.
आम्ही घेतानाच ती पुस्तकं 50% घेतो आणि 75% देतो.
हं. हं, हं.
त्यामुळे बरेचसे पैसे वाचत असतात.
हं, हं.
काय ते विद्यार्थ्यांचे पैसे वगैरे वाचतात आणि त्यांना एक प्रकारची काहीतरी आर्थिक मदत होते. आणि जी पुस्तकं भेटत नाहीत ते आमच्याकडे आवर्जून भेटतात.
Okay, okay. हं.
UPSC MPSCला जी पुस्तकं लागतात, इतिहास, भूगोल, विज्ञान ही महाराष्ट्र शासनाची तसेच NCERTची ही सुद्धा आमच्याकडे भेटतात. त्यामुळे त्यांना चांगला हातभार लागतो. आत्तापर्यंत आमच्याकडून भरपूर असे विद्यार्थी घेऊन गेलेले आहेत आणि ते चांगल्या मार्कांना पास होऊन म्हणजे सरकारी सेवेत आहेत.
पास झाले. Okay, okay.
आणि आम्हाला तर आमच्याकडे जरा महानगरपालिकेनं बघावं अशी आमची इच्छा आहे.
ओके. बघा की, बघा की. काय विषय आहे का?